दत्तात्रेया तव शरणं, दत्तनाथा तव शरणं, त्रिगुणात्मका त्रिगुणातीता त्रिभुवन पालक तव शरणं, शाश्वतमूर्ते तव शरणं, श्यामसुंदरा तव शरणं, शेषाभरणा शेषभूषणा शेषशायी गुरु तव शरणं, षड्भुजमूर्ते तव शरणं, षड्भुजयतिवर तव शरणं, दण्डकमण्डलु गदा पद्म शंख चक्रधर तव शरणं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. आपली कर्मे, कर्माची फळं व प्रारब्ध भोग, कर्मविपाक म्हणजेच तुम्ही केलेल्या कृत्यांची, कर्माची फळे होय. ही तुम्हाला भोगावीच लागतात. उदाहरणार्थ, मी जर का चोरी केली, मला पकडले व त्याबद्दल मला शिक्षा झाली, मला माझ्या कर्माचे फळ मिळाले, संपले. पण मी या जन्मात सापडलो नाही, मेलो तरी ते फळ चुकत नाही. मला पुढील जन्मामध्ये त्याचे फळ हे भोगावेच लागते. त्यातून कुणाचीही सुटका नाही. प्रत्यक्ष परमेश्वरही त्यात ढवळाढवळ करत नाही. याचा अर्थ तुमचा पुनर्जन्म होतो, कारण हिशोब चुकता केल्याशिवाय तुमची सुटका नाही. चांगल्या कर्माची शुभफळं व वाईट कर्माची अशुभ फळं हे गणित ठरलेलं आहे. कर्माच्या जातीप्रमाणे, म्हणजे जे ग्रेडेशन जसं असतं ना तसं त्याच्या फळाची जात ठरलेली असते. हा झाला आहे सिद्धांत. पण ह्यामध्ये बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात, म्हणून काही जास्त कलम उपकलमं जोडली आहेत. ती काय आहेत त्यात आपण थोडंसं बघूया. काही कर्म मागील जन्मातील असतात, त्यांची फळं अजून भोगावयास सुरुवातच करावयाची असते. त्यापैकी काहींची सुरुवात सुरू झालेली असते. काही चालू जन्मातील असतात, त्यांना निरनिराळी नावं दिलेली आहेत. यातील काही स्पष्ट अर्थ माहीत नसला तरी गोळाबेरीज अर्थव्यवहारात हे मात्र नेहमी शब्द वापरले जातात. त्यातला पहिला आहे संचित. कोणत्याही मनुष्यानं सांप्रताच्या क्षणापर्यंत केलेले कर्म म्हणजे संचित.
ते मागच्या जन्मातील व ह्या जन्मातील केलेल्या कर्मांची बेरीज असते. याला अदृश्य किंवा अपूर्व असं सुद्धा म्हणतात. अदृश्य म्हणायचे कारण करते वेळेला, हे कर्म करते वेळेला हे कर्म दिसत असतं, परंतु ते केवळ नंतर परिणाम रूपानंच शिल्लक राहत असतं. आता आपण बघूया दुसरं म्हणजे प्रारब्ध. संचित कर्माची फळं एकदम भोगता येत नाहीत, ती परस्पर विरोधीही असतात. बरी वाईट फळं एकाच वेळेला कशी भोगणार? जी कर्म फलोन्मुख झालेली असतात, म्हणजे ज्यांची फळे मिळावायला सुरुवात झालेली असतात, त्यांना आपण सर्वसामान्य भाषेत प्रारब्ध असं म्हणतो. तिसरं असतं क्रियमान. प्रारब्ध भोगत असताना तुम्ही या जन्मीसुद्धा काही कर्म करतच असता. अशा कर्मांना क्रियामान किंवा वर्तमान कर्म असं म्हणतात. वर सांगितल्याप्रमाणे या कर्माचे फळ तात्काळ मिळाले तर भोग तिथंच संपतो. पण जर का तसे झाले नाही तर पुढील जन्मासाठी ते आपल्या खात्यात जमा होते. थोडक्यात काय, असा हा चक्रव्यूह आहे. मागील जन्माची फळं आज भोगा व जन्माची फळं भोगावयास पुढचा जन्म घ्या. यातून सुटका कधीच नाही का? नसेल तर मग काय सगळंच निरर्थक ठरेल. सुटकेचा मार्ग आहे. काय आहे? ह्यातून सुटकेचा मार्ग आहे. कर्मच करायची नाहीत, मग काय फळे नाही, पुनर्जन्म नाही. अर्जुनानं हाच मुद्दा भगवान कृष्णापुढे मांडला. भगवान म्हणाले, मूर्ख आहेस, कर्मे कधीच चुकत नाहीत. जगतो आहेस तोपर्यंत कर्मे करावीच लागतात. हा मार्ग खुंटल्यावर भगवान दिलासा देतात. तेच तर गीतेचे मर्म आहे. फळं कर्म केले म्हणून मिळत नाहीत. त्या कर्मामागे तुमची जी वासना आहे, जी कामना आहे, जी इच्छा आहे, त्यामुळे ती फळं मिळत असतात. कामना नसेल तर कर्म करूनही फळं मिळणार नाही. तेव्हा भगवंतांचे सांगणे असं असतं की निष्काम बुद्धीने फळं मला अर्पण करून युद्ध कर. या कर्माची बरी वाईट फळं तुला भोगावी लागणार नाहीत. म्हणजे मला वाटतं की जर का सद्गुरूंना एखादं कार्य तुम्हाला करायला सांगितलं तर बिनधास्तपणे करा, कारण सद्गुरू त्या होणाऱ्या कर्माच्या फळांच्या जबाबदारीला संपूर्णपणे जबाबदार असतो.
परमेश्वराने एकदा ही सृष्टी निर्माण केली व त्यात काहीतरी नियम लागू केले आणि मग त्याला ठरवलं की ह्यामध्ये काही ढवळ्याढवळ्या करावायचे नाही. उदाहरण जर का घ्यायचं झालं तर विस्तवाने हात भासतो हा एक नियम झाला. मग तो सगळ्यांना सर्व काय लागू झाला, दुर्जनांना लागू झाला आणि सज्जनांनाही लागू झाला. तसेच एकदा का तुम्हाला बुद्धी स्वातंत्र्य दिले की ते कसे वापरायचे ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाने वापरली तर त्याचे फळ तुम्हाला भोगावे लागेल. मग ईश्वराला त्यावेळेला दोष देणं योग्य होत नाही. कर्माचं फळ नेमून दिले की मग तो उदासीन राहतो, त्याला विषमता व निर्दयता हे दोष लागत नाहीत. कुणाला? भगवंताला. पेरलेलंच उगवते व पेराल तेच उगवेल हा सृष्टीचा नियम असल्याने आपणच आपल्या विपदांबद्दल, आपल्या संकटांबद्दल ईश्वराला कधीच जबाबदार धरू नये. त्याची संपूर्ण जबाबदारी ही आपलीच असती. तुमचीच फळं तुम्हाला भोगायची असतात, ती दुसऱ्याला देता येत नाहीत. समजा तुम्ही हे केलं तर तुम्ही म्हटला की माझं फळ आहे ते माझ्या आईनं भोगावं, वडिलांनी भोगावं, मुलांनी भोगावं, बायकोनं भोगावं, नाही करता येत. ती दुसऱ्याला घेता येतच नाही. एका दुष्कृत्याचे फळ दुसऱ्या सत्कृत्यानं नाहीसेही होत नाही. ते फळ मिळतं पण दुष्कृत्याचे भोगावेच लागते. कर्मविभाग व आत्मस्वातंत्र्य यांचा संबंध असा आहे की स्वातंत्र्याने आज फक्त सत्कृत्य करा, पुढील जन्म सुखात घालवा. त्याच वेळेला मागील दुष्कृत्यांची म्हणजेच प्रारब्धाची फळं भोगताना विवेकानं ती कशी सुसह्य होत आहेत ह्याच्याकडं लक्ष द्या. तुम्ही जर का एखाद्याला मदत केली व त्याची दुःख कमी केली म्हणजे काय झाले, त्याच्या प्रारब्धातील सत्कृत्यामुळे तुम्हाला तशी बुद्धी झाली व त्याची दुःखे कमी झाली व त्याच वेळेला तुमच्या यादीमध्ये सत्कृत्याची भर पडली. आता संचित, प्रारब्ध, क्रियमाण हे आपण शब्द बघितले, पण ह्याचा काही ज्योतिषशास्त्राशी संबंध आहे का हो? तर आहे. राहू हा ग्रह क्रियमाण म्हणजे वर्तमान कर्माचा कारक आहे. शनी हा ग्रह संचिताचा कारक आहे. तर केतू हा ग्रह प्रारब्धाचा कारक असून त्याचे फळ टाळता येत नाही. म्हणजेच केतू हा आपले भोग हे माणसाला भोगावयालाच लावतो. परमेश्वरांनी सृष्टीची रचना केल्यानंतर मनुष्याला कर्मफळ टाळण्यासाठी प्रायश्चित्त म्हणून सुधारण्याची एक संधी दिलेली आहे. हे प्रायश्चित्त कर्म म्हणजे दैवी उपासना होय. याद्वारे मनुष्य जवळजवळ 95% कर्म भोग टाळू शकतो. फक्त 5% कर्मभोग माणसाला टाळता येत नाहीत. यालाच केतुग्रहाचे प्रारब्ध योग असे म्हणतात.
आमच्या देवांनी देवी उपासना करायचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक म्हणजे सदाचरणाने करा, दानधर्म करा, भुकेल्यांना अन्न द्या, गरजूंना मदत करा, दुःखी व पीडित लोकांची सेवा करा, व्यसनापासून दूर राहा, हिंसा करू नका, दुसऱ्यांची मनं दुखवू नका, दुसऱ्याला त्रास देऊ नका वगैरे. तर दुसरा प्रकार आहे प्रत्येकाच्या पत्रिकेनुसार अनिष्ट व बलवान राशी, ग्रह व नक्षत्रानुसार प्रत्येकाला काही देवदेवतांची उपासना करावयाला सांगितले आहे. ह्या उपासनेद्वारे आपली आत्मशक्ती जागी होते व त्याद्वारे मानसिक आणि शारीरिक आरोग्यांचा लाभ होतो. या उपासनेला जर का तुम्ही सदाचरणाची जोड दिली, तुम्ही चांगले वागला तर हा एका प्रकारचा मणिकांचन योग समजावा. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.